मंडळी नमस्कार. दोन महत्त्वाच्या बातम्या वाचल्या आणि त्या वाचल्यावरती काही मुद्दा माझ्या मनात आला. राग येत होता खरं तर, कारण या स्वरूपाच्या बातम्या पेरून चांगल्या विकासाच्या प्रकल्पाला विरोध करण्याची प्रवृत्तीच आपल्या लोकांच्या मध्ये निर्माण झालेली आहे. दोन रस्त्यांना विरोध केला जातोय, दोन महत्त्वाच्या रस्त्यांना विरोध केला जातोय. एक, nashik Pune या द्रुतगती मार्गाला विरोध केला जातोय आणि दोन, शक्तिपीठ मार्गाला विरोध केला जातोय, जो Nagpur ते पूर्ण कोल्हापूरपासून गोव्यापर्यंत जाणारा हा शक्तिपीठ मार्ग आहे, यालाही विरोध केला जातोय. मला प्रश्न पडला, या मार्गाला विरोध करण्याचं कारण काय? अशा विरोध करण्याची प्रवृत्ती ही अनेक वर्षापासून बघत आलेलो. Mumbai Pune द्रुतगती महामार्ग झाला तेव्हा सुद्धा त्या महामार्गाला जैवविविधता संपेल, निसर्गाची हानी होईल, हा मार्ग परवडणारा आहे का असे ओरडणारे लोक होते. आणि हे सगळे ओरडणारे Mumbai Pune द्रुतगती महामार्गावर आज सुद्धा मोठ्या आरामात दिमाखात आपली चारचाकी घेऊन एसी लावून पर्यावरणाचा ऱ्हास होईल याचा विचार न करता फिरत असतात. तीच विरोध करणारी मंडळी. दुसऱ्या मोठ्या महामार्गाला विरोध झाला तो म्हणजे Nagpur Mumbai समृद्धी महामार्गाला विरोध झाला. मग लोकांच्या जमिनी त्या नापीक होतील, मग ते काय शेतीची जमीन जाईल, या असल्या गोष्टींनी मध्यंतरी शरद पवार येऊन गेले. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये उद्धव ठाकरेंनी याला तीव्र विरोध केला, त्याचे पुरावे आहेत माझ्याकडे. उद्धव ठाकरेंनी तीव्र विरोध केल्याचे, शरद पवारांनी तीव्र विरोध केल्याचे. मग उद्धव ठाकरेंनी या महामार्गाला बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलं जावं यासाठी बोलले, पुढे त्यांचा विरोध मावळला. शरद पवारांनी तर या महामार्गाला मृत्यूचा महामार्ग म्हटलं आणि यावर मेलेल्या लोकांना देवेंद्रवासी होतात असं लोक म्हणत असल्याचं सांगितलं. जेव्हा जेव्हा मराठवाड्याचं आणि पुण्याचा परिसर वगळता कुठल्या भागाचं भलं होईल असा प्रोजेक्ट येणार म्हटलं की याला विरोध सुरू होतो. कोकणात प्रकल्प येणार म्हटलं की विरोध, मराठवाड्यात प्रकल्प येणार म्हटलं की विरोध. कोणताही पायाभूत सुविधांचा विकास करणारी प्रकल्प पुण्या Mumbai च्या व्यतिरिक्त होऊ लागले की त्याला कडाडून विरोध करायचा आणि ती होऊ द्यायची नाहीत, हा नेहमीचा शिरस्ता राहिला. अहो, पुण्याची आज बजबजपुरी झाली आहे. रांगत रांगत सरकत सरकत पुण्याच्या ट्रॅफिकमधून पुढे जावं लागतं.
पुण्याच्या विस्ताराला मर्यादा आल्यात. एक वेळ Mumbai तली गर्दी परवडली पण पुण्याची ट्रॅफिक नको असं म्हणण्याची वेळ आली आहे. याला पर्याय एकच उरतो, तो म्हणजे पुण्यात असलेल्या I T उद्योगाला महाराष्ट्रातल्या अन्य शहरामध्ये नेणे. म्हणजे ते जवळच असलेल्या nashik ला नेणे, जवळच असलेल्या संभाजीनगरला नेणे, जवळच असलेल्या अहिल्यानगरला काही सरकवणे, हे मार्ग अवलंबले पाहिजेत. आणि ही प्रकल्प न्यायचे असतील तर त्या त्या भागामध्ये रस्ते, वीज, जागा या सगळ्या गोष्टी उपलब्ध झाल्या पाहिजेत. जेव्हा nashik चा I T industry म्हणून विकास होण्याचा मुद्दा समोर येतो आणि nashik पुण्याची वाहतूक वेगवान व्हावी यासाठी प्रयत्न केला जातो तेव्हा त्याला विरोध करायचा. तुम्ही आत्ताच्या सध्या असलेल्या nashik Pune महामार्गावर फिरून बघा, अनेक ठिकाणी पुलाची कामं जुन्नरच्या जवळ, जुन्नर ते सिन्नर, म्हणजे सिन्नर जवळही काही पुलाची कामं खोळंबून पडलेली आहेत आणि जुन्नर जवळ सुद्धा काही पुलाची कामं खोळंबून पडलेली आहेत. त्यामुळं ट्रॅफिक जाम होतो, आळेफाट्याच्या आसपासच्या परिसरात ट्रॅफिक जाम होतो, हे आपण नेहमीच अनुभवतो. nashik Pune हा एखादा एक्सप्रेस वे झाला तर त्याचा फायदा nashik ला मोठा होणार आहे आणि तो होऊ नये यासाठीच हा विरोध केला जातो का? मुद्दा काय समोर केला जातो? सुपीक जमीन नापीक होऊन जाईल, शेतीच्या जमिनीतून ते जाईल, शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. अहो, ज्यावेळी एखादा एक्सप्रेस वे सुरू होतो तेव्हा शेतीचा माल प्रचंड वेगवान पद्धतीनं आणि कमी खर्चामध्ये महानगराच्या पर्यंत पोहोचवण्यासाठीची व्यवस्था सुकर होऊ शकते. त्यामुळं nashik ची द्राक्ष, nashik चं दूध, nashik च्या फळभाज्या, nashik च्या भाज्या, सगळ्या गोष्टी सहजपणे वेगवेगळ्या महानगरात अत्यंत वेगवान पद्धतीनं जाऊ शकतील याचा अंदाजच येत नाही. थोडीशी जमीन, शेत जमीन वापरल्या गेली, मी थोडीशी म्हणतोय कारण या महामार्गावरती बऱ्याच वेळेला काही सरकारी जमिनी असतात, काही नापीक जमिनी असतात, काही डोंगराळ भागातल्या जमिनी असतात. अशा जमिनीचा काही भाग आणि काही सुपीक जमिनीचा भाग गेल्याने बिघडतं कुठे? बरं, या महामार्गाच्या वाढल्यामुळं वाढणारं मार्केट, तिथे होणारी अजून अन्य व्यवसाय, याचा विचार कोण करताय? की उगी आपलं सो ठोकून द्यायचं, नको आम्हाला महामार्ग, अशा महामार्गामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. अहो, शेतकऱ्यांचं नुकसान कधीच होत नाही. उलट शेतकरी या अशा महामार्गांना व्हावं आणि आपला माल अधिकाधिक सुकर पद्धतीनं पोहोचावा यासाठीची व्यवस्था बघत असतो, पण आम्ही त्याला विरोध करणार. दुसरा महामार्ग म्हणजे शक्तिपीठ महामार्ग. शक्तिपीठ महामार्ग म्हणजे वेगवेगळ्या देवीच्या स्थानांना तुळजापूर, कोल्हापूर, वणी, सप्तशृंगी याला जोडणारा हा महामार्ग आहे.
आता वणी ते कोल्हापूर अशा महामार्गाची रचना झाली, Nagpur पासून कोल्हापूर पुढे गोव्यापर्यंत जाणारा महामार्ग जोडला गेला तर विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र सोबत कोकण याला वेगवान पद्धतीनं जोडणारा भाग निर्माण होईल. म्हणजे कोल्हापुरातल्या लोकांच्या सुपीक जमिनी जात आहेत असा दावा सांगत जर कोणी या महामार्गाला रोखण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्हा मराठवाड्यातल्या लोकांच्या जमिनी नव्हत्या गेल्या, विदर्भातल्या लोकांच्या जमिनी जमिनी नाही आहेत. हे तसं झालं ना ते थोडा हमारा कुत्ता कुत्ता और तुम्हारा कुत्ता टॉमी, म्हणजे तुमच्या जमिनी फार सुपीक चांगल्या पिकणाऱ्या, या अशा स्वरूपाच्या भंपक गोष्टी लोकांच्या मनात घालून, शेतकऱ्यांच्या मनात घालून असे मार्गच होऊ नयेत याची व्यवस्था बघितली जाते. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ज्या भाजपच्या विषयी आमच्या मनात थोडीफार सहानुभूती आहे ना, गमावत चाललंय भाजप आता, ते नाही उरत राहिली सहानुभूती. म्हणजे माफ करा मला थोडंसं जर मी पुढच्या काळामध्ये भाजपच्या भावनांच्या, भाजपच्या भूमिकेच्या विरोधात बोललो तर ती सुद्धा गमावण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्या भाजपच्या आयाराम नेत्यांनी सुद्धा याबाबतच्या अशाच कल्पना व्यक्त कराव्यात की हा महामार्ग नाही झाला पाहिजे. असं जर तुम्ही करणार असाल आणि तुम्हाला या सगळ्या वाटत असेल तर खड्ड्यात गेला तुमचा एकत्रित महाराष्ट्र असं म्हणायची वेळ आहे. कारण आमचं आम्हाला आमचा विकास करण्यासाठी मराठवाड्यावर सारखा अन्याय, विदर्भावर सारखा अन्याय करत करत तुमचा विकास तुम्ही करून घ्याल आणि तुमच्यापर्यंत पोचायला आम्हाला सुलभ संधी सुद्धा देणार नाहीत, यापेक्षा वाईट गोष्ट ती कोणती असते. या आधीच्या दोन महामार्गांना दिमाखात उभं करून ज्या पद्धतीनं सुलभता आली आहे त्याच पद्धतीनं या महामार्गात सुद्धा सुलभता यावी एवढंच अपेक्षित आहे. नमस्कार.